आपण पाहत आहात Aavaj 24 news, बुलंद आवाज जनतेचा.
सांगली जिल्ह्यात जीना सिर्फ मेरे लिए म्हणत घरगुती वादातून प्रेमविवाह करणाऱ्या दोघांनी राहत्या घरी गळफास घेऊन संपवले जीवन. मिरज तालुक्यातील आरग येथील सुनील पोपट कोळी वयवर्ष 25 व निकिता मिलिंद कांबळे वयवर्ष 23, दोघे राहणार बिचूद, तालुका वाळवा, जिल्हा सांगली या दाम्पत्याने गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. दोघांमध्ये झालेल्या वादातून त्यांनी गळफास घेतल्याची माहिती समोर आली असून या घटनेने आरग गावात एकच खळबळ उडाली आहे. सुनील आणि निकिता यांचा प्रेमविवाह होता. प्रेमविवाह करून सुनील आणि निकिता हे दाम्पत्य आरग गावात 8 दिवसापूर्वी वास्तव्यास आले होते. गावातील गणपती मंदिराजवळील नाईक वस्तीवर प्रशांत बामणे यांच्या खोलीमध्ये दोघेही भाड्याने राहत होते. सुनील कोळी हा वाहन चालक म्हणून काम करीत होता. गुरुवारी रात्री दोघांनी खोलीतील अँगलला दोरीने गळफास घेऊन आत्महत्या केल्याचे निदर्शनास आले आहे. दोघांमध्ये वाद झाल्याने सुनील कोळी हा गुरुवारी सायंकाळी बाहेर गेल्यानंतर निकिता हिने ओढणीने गळफास घेऊन आत्महत्या केली. घरी आल्यानंतर हा प्रकार निदर्शनास आल्यानंतर सुनील यानेही गळफास घेत आत्महत्या केल्याचा संशय व्यक्त करण्यात येत आहे. याबाबत माहिती मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याच्या पोलीस निरीक्षक भैरव तळेकर यांना मिळताच पोलीस कर्मचाऱ्यांसह घटनास्थळी पोहोचले. दोघांचे मृतदेह शवविच्छेदनासाठी मिरज ग्रामीण रुग्णालयात पाठवण्यात आले असून घटनास्थळी ग्रामस्थांची गर्दी जमली होती. आत्महत्येचे टोकाचे पाऊल उचलण्याचा एवढा दोघात वाद झाला तरी काय, कोणत्या कारणामुळे त्यांनी आत्महत्या केली याची पोलीस चौकशी करीत आहेत. प्रेमविवाह करून दोघेही आरग गावात राहिले होते. निकिता ही सुनीलची दुसरी पत्नी असल्याची चर्चा होती. याबाबत मिरज ग्रामीण पोलिसात नोंद झाली असून मिरज ग्रामीणचे उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली आहे. Aavaj 24साठी वृत्तनिवेदिका माधुरी मेस्त्री.
अशा स्पष्ट बेधडक बातम्यांसाठी आमच्या Aavaj 24 news चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.